नमस्कार मंडळी, कसे काय, बरे आहेत ना? शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मधल्या वेळेस छोट्या भुकेसाठी किंवा मुलं किंवा मोठे रोज रोज टिफिनला चपाती भाजी खाऊन कंटाळले असतील तर ते चिडचिड करतात. त्यांना काहीतरी नवीन दिलं की आनंदाने उड्या मारत जातात. मी माझ्या मुलीला 15 दिवसामध्ये 1 ते 2 वेळा ही रेसिपी नक्की बनवून देतो डब्याला. डब्याला घेऊन जाताना ती इतकी आनंदात येते आणि डब्बा पूर्ण मिनिटामध्ये फस्त करते, इतकं मला ती सांगते. तर आज मी तुम्हाला इतकी चटपटीत रेसिपी बनवून दाखवणार आहे, मुलंच काय मोठे देखील बाहेरचं अनहेल्दी खाणं सोडून टाकतील. सर्वात अगोदर आपण नाश्त्यासाठी मस्त चटपटीत चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरचं लहानसं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर घ्यायची आहे. सोबतच 2 हिरव्या मिरच्या किंवा मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, एक लहान तुकडं आलं, चटणीला बाइंडिंग येण्यासाठी 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची कूट वापरायची आहे किंवा नारळाची पावडर 2 चमचे वापरलं तरी चालेल किंवा सुकं खोबरं वापरलं तरी चालेल. त्याचे बारीक बारीक काप करून घ्या. चवीनुसार मीठ, 1 चमचा इथे मी दही वापरत आहे. तुम्हाला दही वापरायचं नसेल तर 1 लिंबाचा रस वापरला तरी चालेल. आता याला अगोदर आपल्याला असंच एकदा फिरवून घ्यायचं आहे, याला चांगल्या प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. मग तुम्ही तुमच्या आवडीसवडीनुसार याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण वापरून ह्याला पातळ किंवा घट्ट वाटून घेऊ शकता. तर मंडळी आपण पाहू शकता या चटणीची कन्सिस्टन्सी मध्यम टाईपमध्ये ठेवलेली आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. आता ह्या चटणीला एका वाटीमध्ये काढून ह्याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवतो. आता ह्या रेसिपीसाठी मी इथे 3 उकडलेले लहान साईजचे बटाटे घेतलेले आहे. त्याला आपल्याला मॅश करून नाही घ्यायचं आहे, इतकं लक्षात ठेवा. त्याला किसूनच घ्यायचं आहे. किसल्याने ह्याची बाइंडिंग चांगली येते. मॅश केल्याने तसाच मोठा मोठा राहतो आणि त्याला मसाले चांगल्या प्रकारे लागले जात नाही. म्हणून कधीही ही रेसिपी बनवताना तुम्ही टिफिनसाठी तर त्याला असं किसूनच घ्यायचं आहे, बारीकवाल्या किसणीने किंवा जाडवाल्या किसणीने किसलं तरी चालेल, पण त्याला किसूनच घ्या. एकदम सोपी रेसिपी आणि झटपट रेसिपी आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. असं तिन्ही बटाटे मी किसणीने किसून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार बटाटे वापरू शकता, 2 किंवा 4 वापरू शकता. आता 3 बटाट्याने 2 ते 3 जणांसाठी हा नाश्ता पुरेसा होतो. आता किसणीमधलं हे बटाट्याचे किस चांगल्या प्रकारे अगोदर काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला असे 2 लहान क्यूब्स चीजचे किसून घ्यायचे आहे. प्रोसेस चीज आहे, तुम्ही वाटलं तर मोझरेला चीज सुद्धा वापरू शकता. ह्याला सुद्धा आपल्याला किसूनच घ्यायचं आहे. चीज पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण असं अधूनमधून मुलांना काहीतरी चटपटीत आणि वेगळं काहीतरी खायला दिलं किंवा टिफिनला दिलं तर बाहेरचा पिझ्झा बर्गर अनहेल्दी खाणं सोडून टाकतील, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आणि ही रेसिपी तुम्ही बघता क्षणी बनवाल, इतकं सुद्धा मी तुम्हाला खात्रीने सांगतो. असं संपूर्ण मी 2 चीजचे क्यूब किसून घेतलेले आहे. तुम्ही वाटलं तर 1 चीज सुद्धा टाकू शकता. आता ह्यासोबतच बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर घ्यायची आहे. एक लहान आकाराचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे.
मूठभर शेंगदाणे घ्यायचे आहेत भाजलेले. कसं माहिती आहे काय, हे खाताना दाताखाली आलं की चव एकदम भन्नाट येते. तुम्ही वाटलंच तर नाही वापरला तरी चालेल, पण शेंगदाणे वापरल्याने चव चांगली येते. आता ह्या रेसिपीमध्ये आपल्याला मीठ जपून वापरायचं आहे. तुम्ही चीज वापरला असाल तर, इथे तर मी चीज वापरलेलंच आहे म्हणून चिमूटभर इथे मीठ वापरत आहे, कारण की चीजमध्ये मिठाचं प्रमाण असतं. आता याच्यामध्ये आपल्याला पावडर मसाले जरासुद्धा वापरायचे नाहीत. इथे मी बनवून ठेवलेली चटणी 1 चमचा वापरत आहे, किंवा तुमच्या आवडीसवडीनुसार चटणीचं प्रमाण वापरू शकता. आणि यांना चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे हलक्या हाताने, जास्त जोर लावून एकजीव करायचं नाही. म्हणून मी बोललो तुम्हाला, बटाटे जाडसर हाताने मॅश करून घेऊ नका, किसणीने मॅश करून घ्या. जाडसर हाताने मॅश केलं की चीजला पण आपल्याला असं दाबून दाबून मॅश करावं लागेल. आणि किसणीने ह्याला किसून घेतलं, जसं की मी तुम्हाला दाखवलेलंच आहे, मग ह्याला हलक्या हाताने एकजीव करायचा आहे, म्हणजे चीजचा फ्लेवर चांगल्या पद्धतीने ह्याच्यामध्ये टिकून राहतो आणि मुलांना सुद्धा खाण्यासाठी एकदम चविष्ट लागतं. ह्याच्यामध्ये जरासुद्धा पावडर मसाले वापरायचा नाही. जी चटणी बनवली आहे त्याच चटणीने फ्लेवर एकदम चांगला येतो आणि मसालाही एकदम चटपटीत बनतो. असं चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे हा मसाला. तर मंडळी आपण पाहू शकता हे बटाट्याचं मिश्रण चांगल्या प्रकारे एकजीव झालेलं आहे. आता ह्या मिश्रणाला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. आता हा नाश्ता आपण ब्रेडमध्ये बनवणार आहे. त्यासाठी इथे मी व्हाईट ब्रेड घेतलेला आहे. तुम्ही वाटलंच तर ब्राऊन ब्रेडसुद्धा घेऊ शकता. आणि ह्याला आपल्याला गोल आकारामध्ये काढून घ्यायचा आहे. असं मस्तपैकी एकदम गोल गरगरीत आकार काढून घ्यायचा आहे. आणि हे उरलेले आहेत ना, ह्याला फेकायचं नाही, हे बाजूचे कडं. ह्याचं तुम्ही ब्रेड क्रम्स बनवू शकता. थोडंसं ह्याला उन्हामध्ये वाळवून ठेवा, म्हणजे थोडंसं कडक झालं की ह्याचे तुम्ही ब्रेड क्रम्स बनवू शकता. आणि प्रत्येक ब्रेडचा आपल्याला असे गोल आकार काढून घ्यायचे आहेत. असं ब्रेडला आकार देऊन झालं गोल गरगरीत, तर ह्याला वरतून थोडंसं बटर लावायचं आहे. थोडंसं बटरला मेल्ट करून ठेवा किंवा बटर पॅकेटमधून काढल्यावर एक 10 ते 15 मिनटं मोकळ्या हवेमध्ये ठेवलं की हे आपोआप मेल्ट होतात. दोन्ही साईजला आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. मी एक नाश्ता तुम्हाला बनवून दाखवतो, त्या पद्धतीने तुम्ही हा नाश्ता बनवत असाल टिफिनसाठी तर संपूर्ण नाश्ता अशाच पद्धतीने बनवून घ्यायचा आहे. असं बटर लावून झालं की ही चटपटीत चटणी लावायची आहे. मुलांना आवडत असेल तर लावू शकता किंवा ह्याच्या जागी तुम्ही टॅमॅटो केचप वापरला तरी चालेल. असं हलक्या हाताने ह्याला सुद्धा पसरवून घ्यायचा आहे. तुम्ही बटर जागी तूप वापरला तरी चालेल. आता दोन्ही स्लाइसला ही चटणी पसरवून घ्यायची आहे. आता बनवून ठेवलेली स्टफिंग ह्याच्यावर एक एक चमचा पसरवून घ्यायचा आहे. जितकं स्लाइस आहे तसंच आपल्याला हे स्टफिंग पसरवून घ्यायचं आहे आणि जास्त जाड थर पसरवायचं नाही, पातळ थर पसरवून घ्यायचा आहे. असं पसरवून झालं की हाच स्लाइस ह्याच्यावर अलगदपणे ठेवायचा आहे आणि हलक्या हाताने दाब द्यायचा आहे. असं अगोदर आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची आहे. प्रत्येक नाश्ता असं बनवून घेतो, मग तुम्हाला पुढची कृती परफेक्ट दाखवतो कशी भाजून घ्यायची आहे.
तर नाश्ता बनवण्यासाठी अगोदर आपण गॅस चालू करूया. गॅसला मध्यम आचेवर ठेवूया आणि नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे किंवा लोखंडी तवा घेतला तरी काही हरकत नाही. याला अगोदर चांगल्या प्रकारे गरम करून घ्या पॅनला. तवा गरम झाला की ह्याच्यावर थोडंसं आपल्याला बटर टाकायचं आहे आणि बटर असं पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही तुपाचा वापर करत असाल तर तूप वापरून पसरवून घ्या. असं पसरवून झालं की ह्याच्यावर 2 किंवा 3 नाश्ते ठेवायचे आहेत आणि वरतून सुद्धा आणखीन दोन्ही साईडला आपल्याला थोडं थोडं बटर लावायचं आहे किंवा तूप लावायचं आहे. असं हलक्या हाताने दाब सुद्धा द्यायचा आहे, असा दाब द्यायचा आहे म्हणजे मधली स्टफिंग चांगल्या प्रकारे बटरला चिटकून राहील. आणि एक एक दोन दोन मिनिटापर्यंत एका बाजूने आपल्याला खरपूस रंग येईपर्यंत ह्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा कुरकुरीतपणा येतो. वरतून सुद्धा पुन्हा बटर लावतो मी, म्हणजे काय होणार, जोपर्यंत आपण असं वरतून बटर लावणार तोपर्यंत भाजलं जाणार खालच्या बाजूने. जास्त वेळ लागत नाही ना कोणती पूर्वतयारी करावी लागते. असं मस्त चटपटीत पिझ्झा बर्गरपेक्षा भारी नाश्ता एकदा बनवून पहा आणि प्रत्येक वेळी मुलं तुम्हाला असाच हट्ट करतील, मला बाहेरचा पिझ्झा नको, मला घरचा असा मस्त चटपटीत नाश्ता द्या, पिझ्झापेक्षा भारी. 1 ते 1.5 मिनिटं झालेली आहेत. आता याला उलटून घ्यायचं आहे, हलक्या हाताने उलटून घ्यायचं आहे. पाहू शकता काय मस्त भारी कलर आलेला आहे आणि पाहू शकता मस्त कुरकुरीतपणा आलेला आहे. अधूनमधून कधीतरी असं मुलांना टिफिनला बनवून द्यायचं, म्हणजे भाजी चपाती खायचा कंटाळा आला असेल तर हा मस्त पर्याय आहे. हा दुसरा नाश्ता थोडासा जास्त भाजलेला आहे, काही हरकत नाही, पण कलर मस्त आलेला आहे आणि जास्त खरपूसपणा आलेला आहे. पाहू शकता दुसऱ्या बाजूने सुद्धा 1.5 ते 2 मिनिटापर्यंत ह्याला भाजून घेऊ आणि गॅसला मंद करून घेऊ. असं दोन्ही बाजूने दीड दीड दोन दोन मिनिटं मी भाजून घेतलेला आहे आणि रंगही मस्त आलेला आहे आणि कुरकुरीतपणाही जबरदस्त आलेला आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने उरलेला नाश्ता सुद्धा मी भाजून घेतो. असा नाश्ता तयार झाला की ह्याला मी तुम्हाला गार्निशिंग करून दाखवतो. अगोदर ह्याला 2 भागामध्ये कापून घ्यायचा आहे. हलक्या हाताने कापून घ्या, जास्त जोर लावून कापला तर ह्याच्यामधली स्टफिंग बाहेर येणार, म्हणून ह्याला हलक्या हाताने असं कापून घ्यायचं आहे आणि चाकू धार असला की सहज कापता येतं. पाहू शकता ह्याचं स्ट्रक्चर असं आहे एखाद्या सँडविच प्रमाणे, पण सँडविचपेक्षा एकदम वेगळी चव आहे. आता ह्याच्यावर आपल्याला अशी थोडीशी चटणी पसरून घ्यायची आहे. लहान मुलांसाठी करत असाल स्पेशल तर तुम्ही टॅमॅटो केचप सुद्धा वापरला तरी काही हरकत नाही, पण ही चटणी जास्त तिखट नाही, ह्याच्यामध्ये दह्याचं प्रमाण जास्त आहे म्हणून ही चटणी खाण्यासाठी तिखट झालेली नाही, फक्त हिरवा रंग आलेला आहे. असं मस्त चटणी लावून झालं, असं हे बारीक शेव या ब्रेडला लावून घ्यायचं. दिसायलाही भारी दिसतं आणि खाण्यासाठीही जास्त चविष्ट होतं. पाहू शकता मंडळी, जबरदस्त असा हा नाश्ता तयार झालेला आहे. असं Tiffin बनवून दिलं मुलांना की कशाला बाहेरचं खातील. तर मंडळी, आजची ही झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.